अहमदनगर येथून सुमारे 27 किलो गांजा गंगापूर परिसरात विक्री करण्यासाठी आलेल्या इसमाला गंगापूर पोलिसांनी अटक केली. अहमदनगर छत्रपती संभाजीनगर मार्गावरील गंगापूर तालुक्यातील एका धाब्यावर डिलिंग होणार होती. त्या अगोदरच गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले व इतर पोलिसांची नजर गांजा वाहतूक करणाऱ्यावर पडली. छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव येथील शिवना नदीच्या पुलाजवळील धाब्यावर गांजा या अंमली पदार्थाची विक्री करण्याकरिता आलेल्या इसमाला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 27 किलो गांजा व एक मोटरसायकल असा मुद्देमाल गंगापूर पोलिसांनी जप्त केलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Satyajit Taitwale, police head constable Amol Kamble, Abhijit Dahale, अंमलदार कांचन शेळके, शकील शेख, विजय नागरे, राहुल वडमारे, संदीप राठोड, कैलास राठोड, प्रवीण प्रधान, भागवत खाडे, रिजवान शेख यांनी केली आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी अलीम चाऊस, गंगापूर.